तर मैत्रिणींनो, तुम्हाला माहिती आहे का, तर ही जी डेलिशियस डिश दिसत आहे, म्हणजेच ह्या बर्फी दिसत आहेत, तर ही एका सिक्रेट घटकापासून बनलेली आहे, ते म्हणजेच केळी. तर एकदम पिकलेली केळी आपण घरात असली तर आपण टाकून देतो किंवा त्याचा वापर करत नाही. तर अशा केळ्याचा वापर करून मस्त अशी बनवायला सोपी, खायला टेस्टी आणि हेल्दी, आणि तुम्ही जी लहान मुले केळी खात नाहीत त्यांच्यासाठी अशा प्रकारची बर्फी नक्कीच तुम्ही देऊ शकता. तर याची पूर्ण रेसिपी मी चॅनलवर अपलोड केलेली आहे, तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही देखील ही एकदम नाविन्यपूर्ण केळ्याचीबर्फीरेसिपी घरच्या घरी नक्की ट्राय करून बघा आणि तुमच्या मुलांना, घरच्यांना ही रेसिपी नक्की खाऊ घाला. तर ही बर्फी बनवण्यासाठी अजिबात साखरेचा वापर केलेला नाही, तर अगदी पौष्टिक घटकांचा वापर करून ही रेसिपी बनवलेली आहे. तर तुम्ही बघू शकता, अगदी सॉफ्ट आणि तोंडात टाकताच विरघळणारी अशी ही बर्फी आहे. अगदी पाच ते सहा दिवस आरामात टिकते.